सेनेच्या बाबतीत काय निकाल यायला पाहिजे हे तुम्ही नकळत सांगते की नकली सेना, नकली सेना. का नकली सेना? ही सगळी लोक जमलेली आहेत, संपूर्ण राज्यामध्ये लाखो लोक उसळतायत आणि सुप्रीम कोर्टाने सांगितले की लोकप्रतिनिधींच्या संख्येवरती पक्ष कोणाचाही ठरवता येत नाही. तरी देखील तुम्ही आम्हाला नकली सेना म्हणताय, म्हणजे सर्वोच्च न्यायालयावरती तुम्ही दबाव आणत आहात. किती आणाल दबाव? अरे आम्ही हातामध्ये मशाल घेतले, जेव्हा हातात कमळ घेतलं होतं तेव्हा तुम्ही सुखावला होतात. आता मशाल कशी जाळून टाकते, काय जाळते ते तुम्हाला कळेल. आणि तुम्ही माझा धनुष्यबाण चोरलात, महाराष्ट्राच्या अस्मितेवरती तुम्ही वार केलात, शिवरायाच्या पवित्र भगव्याला तुम्ही गद्दारीचा कलंक लावलात. तुम्ही माझं धनुष्यबाण काढून तुम्ही गद्दाराला दिलं. आता हा maharashtra तुमची पंतप्रधान पदाची खुर्ची खाली केल्याशिवाय राहणार नाही, खुर्ची तुमची खेचून घेतल्याशिवाय maharashtra स्वस्थ बसणार नाही. आणि ही ताकद maharashtra दाखवू शकतो. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहेत, अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जर आपल्या महाविकास आघाडीच्या निवडून आल्या तर पहिलं तिथेच त्यांचं सरकार गडगडतंय, तिकडेच गडगडतंय. हे एकटं एक, हे काम एकटा maharashtra करू शकतो. जर आपण ठरवलं, आजपर्यंत ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये तर संपूर्णपणे मला माहिती आहे की या भाकड जनता पक्षाची जागा येत नाही निवडून. पण आता उद्या परवाचा एक टप्पा आहे, परत एक टप्पा आहे, त्याच्यानंतर एक टप्पा आहे. या टप्प्यामध्ये जर तमाम महाराष्ट्राने ठरवलं की या कमळाबाईला एक सुद्धा जागा द्यायची नाही तर मोदींचं सरकार असंच महाराष्ट्रामध्येच गाडून टाकतोय आपण. ही महाराष्ट्राची ताकद आहे. आजपर्यंत आम्ही तुम्हाला भरभरून दिलं, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस खासदार हे एकट्या महाराष्ट्राने तुम्हाला दिलं, म्हणून मोदीजी तुम्ही त्या खुर्चीपर्यंत पोहोचू शकलात, त्या खुर्चीवरती बसलात. पण एवढं महाराष्ट्राने सगळं भरभरून दिल्यानंतर तुम्ही माझा भरलेला maharashtra ओरबाडायला लागलात. आम्ही काय मागत होतो तुमच्याकडे? माझ्या महाराष्ट्रामध्ये जे उद्योगधंदे आम्ही आणत होतो, आमच्या महाराष्ट्रामध्ये जे उद्योगधंदे होते हे तुम्ही सगळे ओरबाडून तुमच्या गुजरातमध्ये नेलेत. गुजरात जणू काही संपूर्ण देश म्हणजे यांचा गुजरात. मी गुजरातबद्दल काही द्वेष व्यक्त करतो अशातला भाग नाही. गुजरात सुद्धा माझाच आहे, गुजरात आपलाच आहे. मी सुद्धा मुख्यमंत्री होतोच. आणि तुम्ही सांगा, मी कधी मुख्यमंत्री होतो त्या काळामध्ये जात पात धर्मामध्ये भेदभाव करून दाखवला होता का? केला होता? कधीच केलेला नव्हता. पण तुम्ही ते करतात. आपलं इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर गुजरातच्या हक्काचं काय असेल ते आम्ही गुजरातला देऊ, जरूर देऊ, तिकडे अगदी कंजूशी करणार नाही. पण गुजरातची भरभराट करताना जर तुम्ही महाराष्ट्राच्या तोंडातला घास काढून गुजरातला भरवणार असाल तर तो हात कोणाचाही असला तरी तो आम्ही कापून टाकल्याशिवाय राहणार नाही. ही महाराष्ट्राची शपथ आहे.
काय समजता काय महाराष्ट्राला? आता राजन तुम्ही गाणं लॉन्च केलं, खरंच कौतुक आहे, त्या शिवसैनिकांचं कौतुक आहे. तुमचं आधीचं सुद्धा गाणं मला फार आवडलं, लोकांना सुद्धा फार आवडलेलं आहे. आणि शिवसेनेचं एक गाणं आपण सादर केलं, निवडणूक आयोगाला सादर केल्यानंतर त्यांनी एक असं आळं करून दिलं एका शब्दाभोवती. कोणता शब्द? जरा जोराने अजून. जय भवानी जय शिवाजी. हा महाराष्ट्राबद्दलचा आकस. आम्ही जय जय श्रीराम आम्ही बोलतो, बजरंग बली की जय आम्ही सुद्धा बोलतो, आमचे सुद्धा ते देव आहेत. पण भवानी माता ही आमचा आत्मा आहे, भवानी माता आमचा आत्मा आहे. आणि हा भटकता आत्मा नाही, या मातीमध्ये तेज जन्माला घालणारा तो आत्मा आहे. अरे ज्या तेजाने जो औरंगजेब इकडे आला होता स्वराज्य काबीज करायला, त्याला वाटलं होतं छत्रपती शिवाजी महाराज नाही आहेत, संभाजी महाराजांना दगाबाजी करून हाल हाल करून त्यांची हत्या केली, आता maharashtra संपला. पण त्याला महाराष्ट्राचं पाणी कधी कळलं नाही. सत्तावीस वर्ष महाराष्ट्राशी झुंजला. आग्र्यावरनं जो आला सत्तावीस वर्षात maharashtra राहिला, महाराष्ट्रामध्ये राहिला, पुन्हा त्यांनी आग्रा कधी पाहिला नाही. हे महाराष्ट्राचं वैशिष्ट्य आहे. तेव्हा मोदीजी तुम्ही सभा घेताय, घ्या. माझं तर म्हणणं आहे सत्तावीस सभा घ्या, दोनशे सत्तर सभा घ्या, चारशे पार सभा घ्या आणि maharashtra जिंकून दाखवा. घ्या चारशे पार सभा महाराष्ट्रामध्ये घ्या, गल्ली बोळामध्ये जा, अगदी या मैदानात येऊन सुद्धा सभा घ्या आणि maharashtra जिंकून दाखवा. maharashtra एक तर कोणावरती वार करत नाही. कोणी प्रेमाने मिठी मारली तर तो सुद्धा प्रेमाने आलिंगन देतो. पण जर का महाराष्ट्राच्या पाठीत वार झाला तर maharashtra वाघ नख बाहेर काढल्याशिवाय राहत नाही. ही माझी वाघ नख आज महाराष्ट्रामध्ये बाहेर काढलेली आहे. ही वाघ नख आहे. एक तर तुम्ही कामाच्या नावाने संपूर्ण ठणठणाट केला, कुटुंब फोडलीत, पक्ष फोडलेत, काय केलं काय तुम्ही? कोरोना काळामध्ये जे काम महाराष्ट्राने केलं, माझं नाव मुख्यमंत्री नंबर एक म्हणून झालं ते माझ्यामुळे नाही, तुमच्यामुळे झालं आणि शासन यंत्रणेमुळे झालं. तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केलं म्हणून संपूर्ण देशात महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा नंबर एक होता. आणि maharashtra इकडे कोरोनाशी लढत असताना तुम्ही टीव्हीवर यायचे, दिवे लावा, ताटं बडवा, कोलांट्या उड्या मारा, बेडूक उड्या मारा, घरंगळत जा, हे असे चाळे. अरे संपूर्ण जग हसत होतं की हे मोठं संकट आल्यानंतर एका देशाचा पंतप्रधान थाळ्या बडवायला सांगतोय. मोदीजी जेव्हा तुम्ही रिकाम्या थाळ्या बडवायला सांगत होता तेव्हा मी मुख्यमंत्री म्हणून इथल्या माझ्या गोरगरिबाला दहा रुपयामध्ये भरलेली थाळी शिवभोजन म्हणून देत होतो.